Kala Darpan News. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची निर्मिती आणि ते टिकवण्यासाठी उभारलेल्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आला आहे. या ऐतिहासिक व अभिमानास्पद निर्णयाबद्दल भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहरच्या वतीने साखर वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघाची शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना असलेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये राजगड, रायगड, शिवनेरी, साल्हेर, लोहगड, खांदेरी, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील जिंजी अशा बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. ही समस्त भारतीयांसाठी अभिमानास्पद बाब आहे. याचा आनंद उत्सव इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ येथे आमदार राहुल आवाडे, इचलकरंजी शहर पूर्व अध्यक्ष श्रीरंग खवरे, इचलकरंजी शहर पश्चिम अध्यक्ष शशिकांत मोहिते, इचलकरंजी ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब माने आदींच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर साखर वाटप करत आणि फटाक्यां करून जल्लोष करण्यात आला. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी स्वराज्य निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या किल्ल्यांना जागतिक वारशाचा दर्जा मिळाला आहे. ही केवळ महाराष्ट्रा महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब असल्याचं त्यांनी सांगितले. कार्यक्रमात धोंडीराम जावळे, अरविंद शर्मा, मोहन काळे, विनायक बचाटे, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, नितेश पोवार, प्रमोद प्रमोद बचाटे, नागेश पाटील, नरसिंग पारिक, संजय केंगार, रवी जावळे, योगेश पाटील, तात्यासो कुंभोजे, अश्विनी कुबडगे, सपना भिसे, योगिता दाभोळे, अर्चना कुडचे, नीता भोसले, सीमा कमते, नागुबाई लोंढे, मधुमती तोरगुले, मंगल सुर्वे, तुळसाबाई काटकर, सुवर्णा लाड, दीपक रावळ, सुखदेव माळकरी, रमेश पाटील, वसंत एटाळे, राजू देसाई, प्रताप लाखे आदींसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.